नमस्कार मित्रांनो, तर आज आम्ही चाललोय माशाला पागाने. चला,
त्याला नाही ना बाजू सांगतो.
आपल्यावर सुभाष कांबीर गुण आहे. दाखव रे कांबीर दाखव.
उलटा
हम्म. आणि दिनेश भाई आणि मनसे आणि दादू भाई आहे, त्याला इथे गाडीपर्यंत सोडणार आम्हाला.
बारका
आणि आम्ही जाणार पुढे. हां. तर चला बघा माशाला पण.
लय भारी.
हा दिसतंय कालू काय आपण मंदिरात आपण आता आलोय.
हम्म. आता आपली लाईट जोडणी चालू आहे. आत्माराम शेठ लाखन, इकडे दिनेश भाई राक्षे आणि खास पुण्यावरून आलेले आहे इथे एम एन एस
एक मुंबईचे आले, एक पुण्याचे आले.
अविनाश लाखन आणि हे मुंबईवरून खास आले निलेश राक्षे. काय आलं रे, काय राहिलं? चप्पल. तान जिनक राधा. हम्म, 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 हम्म. होतंय का पाणी? काय एक नंबर बनवतात. काय पांदेवाडा?
काय बोलत आहे हो, बघा
हा बघ. हा काय
जनावर बघा, जनावर.
बोनस आहे.
दोन दोन पुढे पुढे दाखवतो एवढा.
ठीक आहे. हम्म. हम्म. आता आपण हात पागाने मासे पकडणार आहोत आणि आत्माराम शेठ लाखन एक्सपर्ट आहेत. हे बघा, चौडा पकडला, पहिलाच मासा. हा थांबा थांबा, इकडे व्हिडिओ मध्ये दाखव चांगले.
कडशी कडशी
वा,
आता मला
मळ्याचा मासा एकदम खायला चविष्ट.
गेल्या
हव्या पकड. बघा कशी उडी मारली माशाने. मोठा होता, तुटला का? हा तू माझे
वा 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 वा.
मासे वरती असणार रे. हा खेकडी मोठी आहे का? दाखव. हा
बारीक पिशवी आहे पाहिजे. मारू काय?
हा मार. पडला का? दाखव. हा ए, तो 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 दगडा. हा मग राहू दे.
कांडाले जाईल, कांडाले जाईल.
हा थांब.
राहू द्या.
हा बघा, हे आपण कांडा लावली होती, त्याच्यात मासे सापडले, ते आपण आता लगेच नाही काढणार, दोन तासानंतर.
हा काय नंतर काढूया. पाणी जास्त आहे ना.
अजून एक आपल्या कांडालीमध्ये मासा सापडलाय. खडशी पाणी हलतंय त्यामुळे क्लिअर दिसत नाहीये. अरे पकडला का? दाखव. हम्म हा पकड. अजून एक पकडलाय. आता ते एकदम ट्रेन झाले, बरेच दिवसांनी प्रॅक्टिस नव्हती ना. आता हे वरची पकड, हे पकड, हे पकड. मोठी आहे, मोठी आहे खडशी, मोठी आहे खडशी. सावकाश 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 सावकाश. हा हा शाबास शाबास रे. इकडे दाखव, इकडे इकडे दाखव. हो काय तो? हा का आलं? हा हे बघा केवढी आहे. हा नाही थांब, व्यवस्थित पकड. हा बघितलं, मला याने ठेवला कॅमेरा मन आणि मीच दिसत नाही व्हिडिओ मध्ये. आता असे मासे पकडले तर भूक जोरात लागले, थंडी पण आहे ना. कधी एकदा ए मोठी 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 ए मोठी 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 लय मोठी लय मोठी.
मोठी मोठी इकडे इकडे इकडे.
हा सोडू नको. हव्या हव्या दादाच पकडला ना तू पण टप दे तुझ्या. हा काय आलं?
नाही गेली पुढे. मग
अल्ला अल्ला जो मोठा होता याला. होय हव्या
कांदा काय टाकलं?
कुठं कांडला टाकलं? कुठं? होय रे, कोणी कांडला टाकला नाही.
हा खेकडे आहेत का?
लवकर लवकर ये.
हा थांब, ए थांब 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 आलो.
ये ना लगेच.
थांब रे, अरे थांब ना, ते पिशवीत टाक. थांब याला तुला सांगितलं मी याला. दाखव रे, ए दाखव दाखव दाखव. हा तर दाखव, केवढे मोठे आहे का? अरे हा हा एक नंबर, तीन आहेत हे बघ, तीन चार पाच.
तीन आहेत, तीन आहेत. एक चावली,
हा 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 दाखव दाखव दाखव.
दोन चावले. अरे ह्या बघ दोन पकडले.
हम्म. हा हा आज खेकडेच खेकडे आहेत.
खाली भारी आहे ना, घेऊन जावा.
हा
दाखव दाखव.
थांब, खडशी सापडली मगाशी गेलेली मल्या,
ओके.
मल्याचा मासा, मोठा खेकडा. हा हा मोठा खेकडा,
बाई आहे. नर मादे.
मादी आहे. हम्म मासा खवली मल्या. हा बघा,
Good boy.
हा जो वरती लाईट दिसतोय ना तो डॅमचा दरवाजा आहे. सापडली?
मला मोबाईल हा.
अरे नाही, म्हणजे तेच म्हणतोय, खडशी सापडली का असं विचारतोय. पकड. हम्म मोठं पाणी आहे का? हा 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 दाखव दाखव, मोठी. आज हा हे बघा, आज खेकड्यांचा जॅकपॉट लागलेला दिसतो आम्हाला. मग टोपी कशाला घातली तू?
मग दिसणार नाही.
भिजणार नाही का आता? आणि याला इथं फोन आहे, तिकडनं चल. पाचलाच असतात ना असं. ए तो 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 गाव्या, तो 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 बघ, पकड, तो बघ. हवा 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 इथं.
दोनों को घेऊन
हम्म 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 दाखवा दाखवा तुम्ही फक्त. हा हा
इंजेक्शन वाटत मला मग.
हा
अरे अ, ना तुमच्यासोबत लाकडं वगैरे तयार करायला तयार बघ.
काय किती वाजले किती? थांब हा. हा ठीक आहे.
लाकडं वगैरे काढा आणि मग बाकी काय.
हा तुम्ही वरती जाताय का धरणाच्या पायथ्याशी? चालेल चालेल, मग मी ना निल्या लाकडं गोळा करतो. सांस की जरूरत है हमको जिंदगी के लिए, बस एक सनम चाहिए आशिकी के लिए. टाण टाण टाण, हो बस एक सनम चाहिए. ओ कांदा काढायचा. हो निल्या, तू इथं चूल वगैरे व्यवस्थित तयार कर, पेटवून ठेव, मी आलो. कांदा लावले ते काढायचे आहे ना. ए कांदा काढायचा. किती मासे सापडले? आणि वांगी सापडले का? कालवण बनवायचं मस्त की. हा किती? तीनच. दाखवा दाखव रे, उघडून दाखव. हा मस्त वांगी, वांगी, खेकडे, मळ्याचे मासे. हा रात्रीचीच मजा येते रे मासे पकडायला दिवसापेक्षा, पण थंडी जास्त आहे ना त्यामुळे काढतात ना. सापडलेत का रे? ए सापडलेत काय? हा हा हा, अरे एकदम मस्त, इथून पण दिसतात. मोठे मोठे आहेत, काटे पण सापडले ना. सापडलेत का रे? हा भेटलेत ना? हम्म. मासे चांगले सापडले आणि खेकडे पण सापडले आपल्याला. आम्ही फक्त माशासाठी चाललो होतो, पण खेकडे पण सापडले.
हा, फक्त माशासाठी आपण आलो होतो.
हा खेकड्यांचा विचारच केला नव्हता आम्ही, पण खेकडे पण सापडले.
तिकडे
कारण जवळजवळ एक महिन्यानंतर आलोय ना मासे पकडायला आपण.
ते आपल्या वाटत नव्हतं, मी वाटत किती वाटत्या गावात नाव.
ते आता भूक लागले, भूक लागली रे. मासे एवढे बघून ना कधी एकदा जेवण बनवतोय आणि खातोय असं झालंय. आणि थंडी पण आहे ना, त्यामुळे भूक लागली. तर अरे लाकडं आणले भरपूर. ठीक आहे, पांढरे.
हे एवढे मासे आपल्याला कांडाने सापडलेत आणि हे मासे पागाने पकडलेत.
आपण मासे सगळे फ्राय शिजवणार नाही, फक्त आपल्या खाण्यापुरतंच ते करणार आहे, बाकी आपण घरात नेणार आहे. बाद झाले हे, हे एवढं बाद झाले, बाकी ते जाऊ दे घरात. हम्म. वांगी आणि हे मलेर मासे हे आपण आता घरून येणार आहे. चला तिकडे मासे साफ करायला गेलेत. हम्म.
टोमॅटो टाकतो, ठेवणार नाही.
थोडं थोडं ठेवा, थोडं ठेवा खायला.
पाहिजे.
हो बस. नंतर काय? बस, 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 बस. थोडं ते पण टाका. चिकन मसाला वगैरे टाकलाय मस्त की तेल लाल तिखट टाकतील तापलं ते मसाला जळतो मग. पाणी लागणार भाई.
नाही नाही, फक्त थांबत.
हम्म?
बस बस बस,
हा बस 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 बस.
ते मला हे दे खाली.
तर हे जास्त तिखट नाही.
बस बस,
हळद पण टाक रे जरा जास्त.
गरम मसाला.
म्हणजे हळद टाक जरा जास्त, म्हणजे एकदम जास्त नको. टाक थोडी.
हम्म.
बस झाली.
हा बस.
अरे.
ओके.
फक्त दोन दोन मासे आहेत हा, रडाल जास्त मागे मागे.
चांगले त्याच्यात पाणी ठेव ना वरती
मला एकला मासा नाही.
पाणी ठेवते,
ओके.
प्लेट मध्ये.
तूच ठेव आता.
त्याच्यात मासा मोडत नाही,
हम्म, मासा तुटत नाही याच्यामध्ये.
तुटत नाही, काही नाही.
आह. रस्सा रस्सा पिऊया, रस्सा मस्त आहे.
कसा आलाय?
अरे एक नंबर, एक नंबर,
हम्म? आता भूक पण लागली ना. आणि चुलीवरचं जेवण म्हणजे एकदम चविष्ट. चला आता जेवायला सुरुवात करूया.
एक नंबर खरं भाई.
बदल का आता?
मीठ बीट एकदम परफेक्ट आहे, तिखट पण एकदम बरोबर ब- एकदम.
परफेक्ट आहे. अजून एक दिलं पाहिजे. काय?
घरातून आणले चपाती.
चला स्मरण शेठ.
बस, मल्याचे मासे सुके. सगळ्यांना लागले भूक. कसं आहे भाई?
मस्त, लय भारी.
हा बाबा कसं आहे रे? चला खाऊया.
हे पातेल दे ना इकडे. मासा लय भारी झालाय आपण.
जोरात लागले. हा
लय भारी. तुझी पत्रावळी घे ना याला, नाही तू पळी पाडशील. दे रे इकडे पळी, पळी.
सुवासा दे रे त्याला.
तुला मासे दिले?
कांदा टोमॅटो त्याला काय?
कुठे दिले? कुठे?
सांबार झाला का?
हे हे नाही आणलं, पलीचा नाही आणला का?
सांबार पण रेडी झाले. पली तर नाही, आता पलीनच घ्या.